तर पोहोचलो आता आम्ही आणि बाय पण उठली आमची. तर बघू शकता खूप मस्त मंदिर आहे ना. तर आता लाईनीत उभे होतो आम्ही जायला. चला चला.
काय रे मध्ये मध्ये काय? तर बघू शकतो प्रॉपर पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे.
पप्पा हा बरं झालं लवकर आलो आणि दर्शन पण झालं.
मंदिर बंद झाला.
आता एवढं लांबून पण माझी पिऊ बघते मला. पिऊ पिऊ ये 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 ये. ते इथे बायसोबत खेळतायत आणि यांना मी आणलं इथे खारी आणि चहा. पटकन चला हो खाऊन घेता ना.
झाला का मेकअप?
कसला मेकअप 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 नाही केला.
मग काय करतोय? थापा थापी करत होती मग अशी. सो गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना, तुमचं सर्वांचं स्वागत आहे परत आमच्या चॅनलवर. आणि बरेच दिवसानंतर आम्ही इंट्रो शूट करतो सोबत.
हा
कसं वाटतं तुला माझ्या ब्लॉगमध्ये आणि तुला कसं वाटतंय?
छान
काय छान. हा
मस्त वाटतं. तर मी माझी हेअर वॉश केले कारण की आज संडे पण होता आणि परत उद्या सॉरी आज सॅटर्डे ना.
आज सॅटरडे, उद्या संडे,
मी उद्याच वॉश केलं, मला लक्षात नाही आलं. मला ॲक्च्युली उद्याच वॉश करायचं, पण ठीक आहे असू दे उद्या, कारण की आम्ही सकाळीच निघणार आहोत जायला घरी लवकरच.
उद्या लवकरच आपल्या घरी. तर हे यांचं नारळात जे जे हव जे हवा आल्यावर असं पाडताना जोरात एखादा टाला फुटत.
माहिती आहे त्यांनी सगळ्यांना बघितले. नाही फुटणार.
हे बोलताय का नारळ डोक्यानं परत, पण असं काय नाही पडतो एखाद्या वेळी.
नाही नाही पडत डोक्यावर.
कोण बोलला? मी बघले ना व्हिडिओ. तर बघू शकता ऊन किती आज, आणि आम्ही बिना पा चपलेचं हिंडतो खाली.
नाही आम्ही दरवाजा बाहेर उभे ना म्हणून.
चला आता नाश्ता तर झाला करून आम ना आपलं काही जुनं पुराणं कपडे आहे तेच झाले.
हा नवीन घेतलंय ना.
तर ते काय असेच नॉर्मल. सो चलो बघू दिवसभर काय शूट करायला भेटला तर करू ना. तसं पण आम्ही जाणार होतो आज शिवमंदिरात ना.
हा
कोणतं शिवमंदिर? अंबरनाथ.
अंबरनाथला प्राचीन प्राचीन म्हणजे जुनं मंदिर खूप पप्पा सांगत होते
खरंच
कोणतं?
मला. अंबरनाथचं शिव मंदिर
अंबरनाथचा.
पाच पांडवांनी बांधलेलं.
पाच पांडवांनी बांधलेलं.
सो अज्ञातवासात असताना जेव्हा पांडव, तसं पांडवांनी खूप सारे मंदिर बांधलेत ना.
अंबरनाथ, अंबरनाथ नाही.
खिडकालीचं पण त्यांनीच बांधलंय ना.
पण पाच पांडवांनी हे मंदिर बांधलं ते माहिती मला. खिडकाळी नाही माहिती मला.
पाच पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे, पण ठीक आहे तिथे जाऊन कळेलच.
काय माहीत नाही. आपल्या एकविरायचं पण त्यांनीच बांधलंय जेव्हा ते अज्ञातवासात होते तेव्हा.
हा तर आम्ही तिकडे जातो
सो चलो जेवढा का होईल तेवढा दाखवू तुम्हाला आज.
आणि जमलं तर आम्ही महालक्ष्मीच्या मंदिरात पण जाणार आहोत येताना येताना कल्याण कल्याणलाच शीतला माता येताना बघू पप्पा काय बोलतात.
तो कुठे आला मग? कल्याण कुठं ना अंबरनाथ कुठं?
शीतला मातेचं मंदिर पण आहे बघू.
सो ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही आपल्यासोबत राहा कनेक्ट. बघूया पुढे काय करतो अजून.
तर मी जे हेअर हेअर कट जे केलेले हेअरस्टाईल, तर मला केस सुट्टी ठेवायला खूप आवडतात, पण मला बायमुळे मला ठेवता नाही जमत नाही, म्हणजे ठेव ठेवू नाही शकत, कारण की ती तिच्या तोंडात वगैरे जातात किंवा मग असं ती पकडते पटकन केस ओढते वगैरे म्हणून. काका काय करतो? तर बघू शकता काका बसला इथे ऑफिसमध्ये, असंच बसलेलं असतं तो फक्त, मस्त इथे आराम करत असतो तो. मी येते त्या पार्लरमध्ये दोन मिनटात पटकन झोपली तर ती इथेच या दीदीकडे पार्लरमध्ये. तर झालं माझे पार्लर, सॉरी आयब्रोज करून.
मधल्या टायमात काय
खूप छान करते ती, म्हणजे मला मी हिच्याकडेच करते, डोंबिवलीला आले की मी इथेच करते. तर पार्लर बंद होतं म्हणून ती घरात तिने घरीच केले माझे पटकन. आमच्या ही बिल्डिंगच्या बाजू ही, ही या बिल्डिंगमध्ये राहते ती समोरच, आणि माझी बिल्डिंग समोरच आहे इथे. तर पटकन घरी जाते, कारण की बाळ उठले असेल तर ती बाबा रडून हैराण करेल त्यांना.
Two hours later.
तर मी आता झाली आहे रेडी आणि हे पण सगळेजण रेडी होत आहेत. कुणाला पण येणार होतो, पण कुणाला चाललं आहे कामाला, त्याला बोलायला परत. सो पप्पा पप्पा पण झालेत रेडी आणि आमची बाय पण झाले रेडी. तर हे पण झालेत रेडी मस्त. काल घेतलेला टी शर्ट घातलाय यो, ही पण झाली आहे मस्त तयार.
Let's go.
तर निघालो होतो आम्ही आता. पहिले आम्ही गॅस भरतो गाडीमध्ये आणि मग जाऊ डायरेक्ट शिव मंदिरला, अंबरनाथला. कोणत्या साईडने जाय जाणार आहोत ते माहिती नाही सध्या. इथे काहीतरी वेगळं वाटलं ना, आपण असं बनणार ना. तर पप्पा भरतात आता सी एन जी. इकडे या तुम्ही बायला घेऊन जरा. <laughs> तर बाय खूप खुश आहे एकदम, हसते.
तर एक स्वप्न आहे केदारनाथ जायचा आणि एक इच्छा होती अंबरनाथ शिवमंदिरमध्ये जायची, ते आज पप्पा पूर्ण करतात.
हा तर ते ते पूर्ण होते. तुम्हाला ऐकू आलंय की नाही माहिती नाही, पण ठीक आहे. त्यांची अशी इच्छा होती की ते एकदा तरी केदारनाथला जायचं त्यांना, पण नक्की जाऊ आम्ही केदारनाथला. आणि एकदा शिव अंबरनाथ शिव मंदिराला त्यांना जायचं होतं, सो तिकडे जातो आम्ही आता.
फुल इलेक्शनची तयारी चालू आहे.
हा ना, फुल पाचशे पाचशे नाही.
पाचशे पाचशे मी वोटिंग. आपल्याला हजार हजार भेटेल वाटतं
नाही, आता नाही पैसे भेटत
ना? आमच्याकडे भेटतात ना.
त्यांना. आता हे भेटतात ना.
यांना पाचशे पाचशे द्यात.
आणि आपल्याकडे भेटतात तिकडे गावात. कोण बोललं?
चल, तुझा मला दे मग भेटलं तर. पोचलोय, दोन मिनिटां पोचलो म्हणजे कमानीच्या आत तर आलो आता आम्ही.
हो.
काय माझं दिसतं ना.
हा, आलो आलो.
हा
तर आहे बाहेरचा एंट्री गेट.
आपल्याला रिक्षा कुठे लावायची?
नाही, गर्दी गर्दी नॉर्मल आहे.
बाबा पुढे पुढे बघ, रिक्षा लावले बघ तिथे. ते लावा.
तुम्ही काय ते मी पुढे लावतो.
तर पोहोचलो आता आम्ही आणि बाय पण उठली आमची. इथे काय पाणी भरतं वाटतं ना इथे पावसाळ्यात.
हा, इथून पाणी.
आता सगळं खाली आहे, पण इथून पावसाळ्यात पाणी जातं. तर आता पोहोचलो आम्ही. आता पटकन आम्ही दर्शन वगैरे करून घेतो. मी इथे पहिल्यांदाच आली इथे. पप्पांनी मला कधीच आणलं नाही इथे. काय पप्पा?
तुम्हाला बोललीच नाही ना कधी बाय.
हा, आता मला काय स्वप्न पडणार इथे शिवमंदिर आहे. <laughs> तर थोडीशी गर्दी आहे.
तरी हे घ्यायला लागेल ना आरो.
तर चपला इथे ठेवल्यात, लक्षात द्या का. <laughs> तर हे बघू शकता.
मला वाटतंय पन्नास टक्के पब्लिक शूटला येतात.
चला बाई,
हा, शूटलाच येतात. तर बघू शकता, खूप मस्त मंदिर आहे ना. तर आता जातो दर्शनाला. मस्त आहे ना इथे वर
एंट्री येत नाही का कुठे?
एंट्री. हे बघ, इथून असं एंट्रन्स.
पहिले दर्शन घ्या.
पहिले बाप्पाचा. हा हनुमान आहे.
चला
इथूनच करतो का.
श्रीराम जय श्री हनुमान.
तर
मी काढतो जाताना.
किती गर्दी आहे ना.
एरिया आहे तर जास्त काही गर्दी नाही ना, पण टाइम आहे.
हा, थोडीशीच. तर आता लाईनीत उभे होतो आम्ही जायला. तर आता लाईनीमध्ये उभे होतो आम्ही. जास्त हा जास्त लाईन मोठी नाही आहे.
शिवरात्रीला जास्तीत जास्त इथून लाईन लागते.
आतमध्ये एंट्री केली आहे.
कसं आहे ना आतून एकदम बाबा.
मस्त मस्त. इकडं बघ. जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ.
चलो, पैसे का
तर झालं आमचं दर्शन घेऊन मस्त पैकी. तुम्ही नाही काढला टिक्का?
काय? नाही, तो म्हणतो नको म्हणतोय, घाम येतो नको.
ती काम नाही दिला तिथे फोटो.
फोटोशूट नाही इथं अलाउड. काय रे, मध्ये मध्ये काय? तर बघू शकतो, प्रॉपर पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे हा.
मस्त आहे ना?
पूर्ण कोरीव काम आहे हा.
हा, चला एक आम्ही दोघे सेल्फी घ्या.
गर्दी बघा.
तर आता आम्ही निघालोय घरी जायला. पप्पा हा, बरं झालं लवकर आलो आणि दर्शन पण झालं.
मंदिर बंद झाला.
आता पप्पा तिकडे उभे चप्पल घालायला. चला जाऊया. तर आता निघतोय आम्ही पटकन.
थोडंसं मंदिर दाखव.
Bye bye.
तर निघालोय आम्ही. दर्शन वगैरे एकदम परफेक्ट झाला, जास्त गर्दी नव्हती, काय नाही. आणि हा इथला आजूबाजूचा एरिया.
चला.
चला बिल्लू.
चलो.
माझ्या पिऊची गाडी आहे बाबा, माझ्या पिऊची गाडी आहे. आणि हे बदक ह्याची बाग.
बाईला जरा सहा महिन्याचे होऊन गेला आणि आता काय समजत नाही त्याला.
चला म्हणा.
काय
मला माहित आहे घेणार नाही. नाही नाही, मला माहित होतं घेणार नाही नुसतेच.
हो आणून ठेवले बरं माझ्या बाजूला.
ऐसा ऐसा नहीं ना बहन, लगाओ तो सही, नापो तो सही हमें। अरे बच्चे को लगा के देखो ना,
अभी टांगा लगेगा
यहाँ से निकालो, एक यहाँ से।
ये ऐसा डालने का ना ऐसा.
बैग लगाओ तो सही।
तर बॅग घेता ना इकडं, पण बॅग पण एकच आहे.
मी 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 आणते नाही, हिला हिला पकडा तुम्ही, हिला पकडा ना, हिला पकडा.
ए चला पोरीला.
पेयरिंग के
हाँ हाँ
हाँ, अभी बच्चे को आप डाल दीजिए, बच्चे का चेहरा आपके तरफ है, आप नीचे से पैर निकालो, आप नीचे नीचे करते जाओ, आप दोनों पैर अलग,
हिला माहीत नाही वाटतं बॅग कशी घालता. हॅलो
हा मग दुकानात बोला.
हॅलो, आवाज नाही. हॅलो,
आप नीचे से पैर निकालो अंकल, आप थोड़ा थोड़ा नीचे करते जाओ,
एक तो ले लूं.
हा क्या बोलिए
यहाँ से अलग करो आप, एक पैर वो साइड से निकालो,
निकालो.
ती बोल काय झालंय या?
स्लो स्लो स्लो,
बस तो छोड़ो ना बहन, और बहन पैर नीचे करो, नीचे करो, नीचे करो पैर।
छोड़ो आप, छोड़ दीजिए, बस बस।
आप ही डरोगे तो
एक्चुअली आपका आपको थोड़ा ऊपर करना पड़ेगा, आपकी हाइट के हिसाब से आपको थोड़ा कम
बॅग वर घ्यायला लागेल.
हाँ आपके आपके हाइट से थोड़ी
चेहरा यहाँ तक आ जाएगा, वो एडजस्टमेंट हो जाएगा। ये पहनाने के बाद ये कमर बेल्ट लगा देने का,
ये बघ हा बेल्ट पण
एक्स्ट्रा सपोर्ट है ये।
थांब, मला बघ दे बाबा कसे आहे. थांब. सो घेतलेली ही बॅग.
बॉम्बे खाता मंदिर
नहीं कितना देने का? तीन सौ
चार सौ चालीस,
पप्पांचा फोन आहे.
तीन सौ नब्बे रुपये बोले अभी टेन परसेंट डिस्काउंट.
चार सौ नब्बे,
तीनशे चार दहा पर्सेंट चारशे नब्बे ना.
चार सौ नब्बे.
हॅलो,
चारशे नब्बे, दस परसेंट डिस्काउंट.
अहो आम्ही ते दुकान बॅग घेतोय ना, पप्पांसोबत आलोय बाहेर.
काही कमी कम करो कुछ. इतना कैसा, क्वालिटी भी इतनी अच्छी नहीं है.
हो हो कर
ये तीन सौ में आता है ऐसा बैग.
क्वालिटी
क्वालिटी
तीन सौ रुपये लो, तीन सौ
थोडा डिस्काउंट ना.
बैग देखा है मैं ऑलरेडी, इससे अच्छा था
हा
तीन सौ रुपये ले लो.
चार सौ में.
नहीं सर, बहुत
किती बोलतात?
कितना बोले आप?
चार सौ चालीस.
चार सौ चालीस.
काय तरी
हो, घे घेऊन झाले बॅग यांची. तर जरा पेटपूजा करतील हे.
और डबल है।
अरे हे
नहीं
अभी बच्चा बढ़ रहा है ना तो मीडियम ही लगेगा ये।
सुसू करतो ना, सुसू बिसू करतो.
हाँ
कितीला आहे?
ये टू फिफ्टी का पड़ेगा मीडियम, स्मॉल लेंगे तो वन फिफ्टी,
ये
टू फिफ्टी.
पर स्मॉल अभी इतना काम नहीं है.
ते सॉक्स बाहेर होतं पण दुसरं वाले. तर ही बॅग घेतलेली आहे. चला तर आता आलं थोडीशी पेटपूजा करायला.
नूडल्स शेजवान का?
हा
हां, सो चायनीजवर आलो आहे. इथं नाही होतं खाणार, मीच खाणार आहे. सो बघू आता जाऊ घरी, तोपर्यंत कण्याचा.
काय बघते मम्माला बघते, काय बघते तू? कुठे आली तू फिरायला? हो फिरायला आलो आपण, फिरायला आलो. ते बघ पप्पा, पप्पा कॅमेला कॅमेला.
होय,
तर मस्त फिरताय पप्पाने, सॉरी, आजोबाने, मुलगी नाती.
कधी याची ऑर्डर?
पिऊ, ए पिऊ, <laughs> एवढं लांबून माझी पिऊ बघते बघा. पिऊ पिऊ, ये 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 येते येते, ये ये येते येते, ये ये.
काय झालंय आणि एक फक्त काय मागवलं आपण नूडल ना, तर पहिला ह्यो खाऊन घेतो, नंतर नूडल खातो आणि इथनं कल्टी मारतो, बरोबर ना?
मस्त ते खायला. आता पटकन खातो आणि जातो.
अरे फालुद्यावर
हो, भूक आहे.
तर फालुदा खायला आलो.